हॅलो, तर लग्न सोहळा म्हटल्यावरती किती काय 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 प्रथा असतात आपल्या हिंदू धर्मामध्ये, आपल्या मराठी संस्कृतीमध्ये. तर हे बघा, ह्या सगळ्या जावा जावा इथे जमलेल्या आहेत ह्या आणि ह्यांचं काहीतरी चालू आहे. त्याला नाव त्यांनी काय म्हणतात त्या भडाम आहे म्हणून. तर मला हा प्रकार म्हणजे हे बघा, हे हे सगळं त्यांनी बनवले, कणकेचं गव्हाच्या पिठाचं बनवले. तर आपण त्यांच्याकडून माहिती घेऊयात. आणि मला खरंच ह्यांच्याकडे बघत असताना असं विशेष वाटलं की ही त्यांची शेवटचीच पिढी असेल की हे सगळं प्रथा हे सगळे बनवत आहेत. कारण आम्हाला आपल्याला कोणाला माहीतच नाहीये. तर आपण माहिती करून घेऊ की लग्नामध्ये काय काय प्रकार असतात, काय प्रथा असतात. तर आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया ती, ठीक आहे. तर हे बघा, इथे त्यांनी गव्हाच्या पिठाचे दिवे बनवलेत. हे कणकीचे दिवे आहेत हे. त्याच्यामध्ये कापसाच्या वाती घालतात.
हा.
त्याच्यानंतर इकडे बघा, हे karanjya आहे छोट्या छोट्या. आणि हे काय हो?
येणी.
वेणी बनवले, ओके.
हा.
आणि हे काय आहे?
फणी फणी.
हे फणी, कणकेची फणी सुद्धा बनवली, वेणी फणी.
हा.
त्यानंतर हे आवळं, आवळं आहेत, हे बोरं आहेत.
आवळं आणि बोर.
आणि हे बिना तेलाच्या चपात्या असतात त्याच्या, बघा बिना
बिनतेलच्या चपात्या. हा.
रोट्या म्हणायच्या.
तेल रोट्या म्हणू शकतो आपण.
हा, बिनतेलच्या पोळ्या.
ह्या बिना तेलाच्या पोळ्या आहेत,
आणि ह्या बी तेलच्या पोळ्या.
ह्या तेलाच्या पोळ्या आहेत.
हा.
तर एवढं सगळं त्यांचं त्या बनवत आहेत.
आणि हे टोपल्यात चार पोळ्या भरायच्या.
आणि ह्या टोपल्यामध्ये भरायच्या का?
हा.
अच्छा, काय काय प्रथा आहे जरा माहिती द्याल का?
देवाच्या पुढे ठेवायचं म्हणावं.
देवाच्या पुढे ठेवायचं का?
हा.
अच्छा, काय भडम हा प्रकार काय आहे नक्की म्हणजे?
रोट लागते अजून अंडी.
बडाम बडाम म्हणून.
भडम.
हा, बडाम म्हणून.
अच्छा, हे बघा, ह्यांचं इथे पुरण भरायचं चालू आहे पुरणपोळ्यांसाठी. तर ह्या सगळ्या जावा मिळून मिसळून बघा आता आपली तयारी करतायत. भडम ही प्रथा आहे, तर आपल्याला माहिती मिळते ह्या प्रथेची. खूप छान आहे आणि ही प्रथा अशी जपली पण पाहिजे सगळ्यांनीच. तर ती
अजून त्यात घालायचे म्हणावं.
अंडी अंडी
अजून काय आहे का?
अजून अंडी ठेवायची,
रोट दोन ठेवायचं अंडी.
हा काय?
नारळ ठेवायला लागत्यात, रोट
हा
अंडी नारळ.
ठेवायचे, मग ते देवामुळे ठेवायचे.
हा
म्हणजे भरल्यानंतर परत दाखव.
हा.
टोपल्यात भरल्यानंतर परत
हा, बर.
अंडी लागतात त्या दोन ठेवायच्या.
दाखव.
त्यात अजून मांडा रोट गोटी.
हा काय?
भरल्यानंतर परत दाखव असं म्हण.
हा, भरलेले ती.
तर बघा त्यांचं आता काम चालू आहे.
हा.
तर सगळेजण आता एक काम करतायत. <laughs> परी, तू काय काम करू लागतेस? काहीच नाही आहे ना, नुसती मेहंदी काढून बसायचं आहे ना. तर खूप छान आहे बघा ही प्रथा भडाम म्हणून.
हे काय केले?